आरशातील प्रतिमा गेस पेपर क्रमांक 2. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा सर्वजण तयारी करीत आहेत, तर सर्वांचं स्वागत. सर्वांना दिसतंय का? क्लिअर आवाज येते का? तनुष्काताई, साधनाताई, आवाज व्यवस्थित येतोय का? ठीक आहे, दिसतंय व्यवस्थित, ओके मध्ये. मिरर इमेज भाग 2, पेपर क्रमांक 2. आरशातील प्रतिमेचा गेस पेपर आपल्याला दुसरा बघायचा आहे. गटागट पटापट जॉईन व्हा. नमस्कार करो मी सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार म्हणलं तर वागो हो, हा तास महत्वाचा आहे, हा क्लास महत्वाचा आहे, आजची रूपरेषा महत्वाची आहे. पाचवी नवोदय आरशातील प्रतिमा 5 गुणांसाठी येणारा हा चॅप्टर आहे. 5 गुण असतात त्याच्यावर, है ना. वाग हो, लय महत्वाचा चॅप्टर आहे. तर आपल्याला बघायचं आहे आणि ह्याची रूपरेषा. थांबा, मी मागे एकदा PDF वर जातो. PDF वर जाऊन जॉईन करूयात आरशातील प्रतिमा. ठीक आहे, पटापट गटागट जॉईन व्हा, लवकर लवकर बघा. चला सांगा 11 नंबरचा प्रश्न. चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. 11 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय? 11 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय? इकडे बघा, ह्याच्यात 2 स्टेप करायच्या. किती स्टेप करायच्या? 2 स्टेप. पहिली स्टेप आणि दुसरी स्टेप. पहिली स्टेप ह्याला उलट बनवायचं. ह्याला काय बनवायचं? उलट, है ना.
तारक मेहता का उलटा चष्मा, है ना? तारक मेहता का उलटा चष्मा. म्हणजे तुम्ही म्हणले, सर, ह्याला उलट कसं बनवायचं? म्हणलं, हे उलटा चष्मा कसा घातलाय, उलटा चष्मा, तसं उलट बनव. फाउंडचं उलट लिह, DN, DN उलट लिहायचं, उलट DNU है ना, DNUO, DNUOF उलट केलं है ना रे. अरे फाउंडचं लास्टला डी आहे तर पहिल्यांदा लिहिलं, पहिल्यांदा एफ आहे तर लास्टला टाकलं, पुरं उलट केलं. पुरं काय केलं? उलट. आता याची आरशातील प्रतिमा करा, याला बी उलट करा, डीचं उलट उलट हे ना, डीचं उलट उलट डी, म्हणजे डावीकडचा भाग उजवीकडं, उजवीकडचा भाग डावीकडं, डावीकडचा भाग उजवीकडं, उजवीकडचा भाग डावीकडं, है ना रे. म्हणले सर असं काय? तर डी हे एन हे ना रे, आरशातील प्रतिमा एनची उलट एन, यूला यूच येते जशाला तसं, यूला यूच येते, ओला ओच येते है ना. आणि एफचं उलट उजवीकडे बघायले तर डावीकडे बघायला एफ असं, आणि असं हे आलं आन्सर. हे असा आन्सर कशात आहे? हे आन्सर कशात आहे? उलट डी उलट एन पाहिजे, ये तो नाही, सरळ एन आहे, उलट डी उलट एन यू ओ उलट एफ पाहिजे, नाही, उलट डी उलट एन हो रहा है, उलट डी उलट एन यू एफ, राईट. इथं काय फरक आहे? यूचं तोंड खाली झाले, खाली होणार नाही, खाली मुंडकं वरी पाय होणार नाही. चला आलं साधना ताई. चलो 12 नंबर, याचं काय येते? Latest, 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 test ले, लेटेस्ट. ह्याच्या दोन स्टेप असतात, पहिली स्टेप आणि दुसरी स्टेप. त्याचं उलट करा, पहिल्या स्टेपमध्ये TS TSE बघा, T S E T A L A L उलट केलं. आता ह्याची अक्षराची आरशातील प्रतिमा बनवा. टी उलट एस उलट ई, टी उलट एस उलट ई, टी ए उलट एल. ठीक आहे, उलट केलं त्याला. टी उलट एस उलट ई. अरे बाबा, आरशातली प्रतिमा येते ना रे, सरळ ई आहे तर उलट ई काढायचं. आलं, काहीच अवघड नाही. पहिल्यांदा ह्याचं उलट बनवायचं. ठीक आहे, लेटेस्टचं उलट करा. दुसरी स्टेप त्याची, ह्याची आरशातील प्रतिमा करा. टीचं उलट टी होत नाही, जशा तसं होतं, एसचं उलट एस होतं, ईचं उलट असा हे आलं उत्तर. हे कशात हे बघा, टी उलट एस उलट E T A L. Okay, A मध्ये हे, ए मध्येच हे बघा, ह्याच्यामध्ये हे का बघा, हे एक खाली खाली मुंडकं वरी पाय झाले, खाली मुंडकं वरी पाय आरशातल्या प्रतिमेत होत नाही, खालचं वरी होत नाही. ठीक आहे, इथं तर काहीच संबंध नाही, इथं एल जशाला तसं आलं. ऑप्शन 1, ऑप्शन नंबर 1 झाले. 13 नंबर, 13 नंबर, अब 13 नंबर है. क्वेश्चन बताने का, क्वेश्चन का आंसर बताने का 13 नंबर. चलो बता, 13 नंबरचं उत्तर काय ते. त्याच्यात दोन स्टेप करायच्या आरशातल्या प्रतिमेच्या अक्षरांच्या म्हणायला मी. अशा अक्षर दिले, अंक दिले, दोन स्टेप करायच्या. आकृत्या दिल्याच्या काही गरज नाही, आकृत्या दिल्यावर स्टेप 1 अँड स्टेप 2. ठीक आहे, याचं उलट करा. T N T N U A and D. उलट केलं, सगळं उलट करा. आता ह्याच्या आरशातील प्रतिमा बनवा. ह्याच्या आरशातील प्रतिमा काय बनवली? टीला टीच जशाला तशी होती, टीला टीच होते, एनचं उलट एन होते, एनचं उलट एन होते, यू जशाला तसं येते, यूचं काय होते उजवीकडचं डावीकडे केल्यावर सेम ए जशाला तसं येते, आणि डी इकडं बघायले तर डी तिकडं बघा. मग असं कशात हे बघ भाऊ, चॅट बॉक्स मध्ये सांगत जा, नुसतं बघ जाऊ ना, हे ना.
टी उलट एन, टी इथं सरळ एन आहे. पेन्सिल न करायचं, काय करायचं तर खडाखोड पेन्सिल ना सरळ सरळ एन आहे. इथं खाली मुंडकं वरी पाय झाले बघा. याच एक याच आरशातली प्रतिमा याची येते, याची आरशातली प्रतिमा याची येते. इथं खाली मुंडकं वरी पाय झाले, यूची यूच येते या. टी उलट N U A D. Option number C, option number C. Question number 14. आरशातल्या प्रतिमेचा हा आपला गेस पेपर 2 सुरू आहे. किती? गेस पेपर 2. ॲक्रीड. याच्या दोन स्टेप आहेत, पहिली स्टेप आणि दुसरी स्टेप. पहिल्या स्टेप मध्ये काय करायचं, त्याला उलट बनवा. D I D I R D I R C A. बघा, D I R C A, D I R C A. उलट केलं रे भाऊ. अरे भाऊ, ह्याला उलट केलं हे ना, ह्याचं उलट बनेल ACRID च आहे तर DIRCA, DIR. आता ह्याची उलटी बनवा, ह्याच्या आरशातली प्रतिमा उलट करा. ह्याचं डीच्या आरशातली प्रतिमा उलट डी, असं डीच्या आरशातली प्रतिमा उलट डी, आयला आयच येते. डीच्या आरशातली प्रतिमा उलट डी केलं, आयला आयच येते. हा, आरचं तोंड तिकडं आहे, आरचं तोंड उजवीकडं आहे, आरचं तोंड येईन डावीकडं, सीचं तोंड उजवीकडं आहे तर सीचं तोंड येईन डावीकडं, एची जशाला तशी. तर गाळणी पद्धत कशी वापरायची, म्हणायचं डी सेमच आहे इथं, इथं आर सेमच आहे, इथं सी पण सेमच आहे. आरशातली प्रतिमा नाही झाली. आता हे बघा, उलट डी आय उलट आर उलट सी, ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. सरस्वती ताई SK plus. आलं. श्रेयस भाऊ दराडे आलं, ठीक आहे.
बघा, आता 15 नंबरची आकृती बघूयात. भारती, भारती दोन स्टेप करा. पहिली स्टेप अँड दुसरी स्टेप. पहिली स्टेप मध्ये उलट करा, उलट उलट करा. I T I T R I T R A H B. ठीक आहे. I T R A H B पूर्ण उलट केलं. I T R A H B. अरे उलट केलं रे बाबा, उजवीकडचं डावीकडं आणि डावीकडचं उजवीकडं. व्यवस्थित करा बरं, पेन्सिल न करायचंय. हलगर्जीपणा, कटाळा बिलकुल करायचा नाही भाऊ याच्यात. ठीक आहे. आता काय करायचं? ह्याची आरशातील प्रतिमा बनवा, ह्याची आरशातील प्रतिमा बनवा. आईच जशाला तसंच बनते. I I same to same बनते, टी पण सेम टू सेम बनते. आईला उजवीकडे डावीकडे केलं सेम, टीला बी जसं. हा, आरला पण उजवीकडे आहे आर, तर आर डावीकडे बघते. हे जशाला तसाच येते भाऊ, लक्षात ठेवी. एच जशाला तसंच. हा, बीच इकडे बघायले, बीची एक होती या, तर बीच वरच थोडस छोटा असते रे, लक्षात घ्या. वरचा डबा थोडा छोटा असते हो. चला, कशात येते सांगा असं. I T R A H उलट बी, आर एक उलट आणि बी एक उलट, आर उलट बी. ए नंबर. गाळणी पद्धत वापर. पहिल्यांदा आय आहे, इथं बी आले, इथं बी आले आणि इथं टीचं उलट खाली मुंडकं वरी पाय झाले. टीचं खाली मुंडकं वरी पाय होणार नाही, टीचं खाली मुंडकं वरी पाय होणार नाही. च्या दोन स्टेप होणार. पहिल्या स्टेप मध्ये ह्याचं उलट बनवा. U H U H S N A उलट केलं तर दुसऱ्या स्टेप मध्ये याचं उत्तर असणार यू एच एस एन एचं उत्तर असणार U H S N A. अरे पहिली स्टेप उलट केलं बघायचं. 16 नंबर सुरू, ह्याचं उलट केलं U H S N A हे ना, उजवीकडचं डावीकडं आणि डावीकडचं उजवीकडं. मग काय U H S N A हे ना आलं बघा, U H S N A. आता ह्याची आरशातली प्रतिमा करा. यू जशाला तसंच राहील, यू जशाला तसंच, एच पी जशाला तसंच आरशातल्या प्रतिमेत. एस उलट एस होईन, असं असं उलट एस होईन, एन बी उलट एन होईन, असं हे.
ए जशाला तसंच राहील. ठीक आहे. मग असं उत्तर कशात आहे बघा. हे दुसरी स्टेप उत्तर आली, दुसरी स्टेप उत्तर आली. यू एच उलट एस उलट एन. मग यू एच उलट एस एन. मिस्टर निखिल कशात आहे सांगा. बघा, वरचे वरीच राहील, वरच खाली झालंय. ही पाण्यातली प्रतिमा आहे. यूचं तोंड वरीच राहील, खाली होणार नाही. आपल्या सिलेबसला नाही वरच खाली होणं. पाण्यातली प्रतिमा नाही. इथं बघा, यूचं तोंड खाली झालंय, शेख खलास. इथे बी यूचं तोंड खाली झालंय, शेख खलास. दोन कटले बघा. यू एच उलट एस उलट एन नाही इथं, विषय खलास. उलट उलट एन पाहिजे होतं. हे है ऑप्शन डी. बघा व्यवस्थित आहे का डी मध्ये? नाही कळ्या. चला, 17 नंबर ब्रिटिश. आणि <clears throat> ब्रिटिशांनी भारतावर राज्य केलं होतं आणि त्यांच्या बंधनातून भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं 15 ऑगस्ट 1947ला. आणि तेच आपल्याला आरशातील प्रतिमा आली पाहिजे. ब्रिटिशांची आपल्याला आरशातील प्रतिमा आली. त्याला स्वातंत्र्य सैनिकांनी, हे का नाही, या महान पुरुषांनी काय केलं, या देशातून पिटाळून लावलं, हे ना रे, आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं देशाला. असे ब्रिटिश साम्राज्य, ब्रिटिश. चला, 17 नंबर आहे ब्रिटिश. त्याच्यात दोन स्टेप करा. अक्षर आले, अक्षर आले, अंक आले, <clears throat> अक्षर आले, अंक आले, अक्षर आले, अंक आले, अक्षर आले, अक्षर आले, अंक आले, है ना. तर दोन स्टेप करायच्या. दोन स्टेप. किती स्टेप? दोन स्टेप. किती स्टेप? दोन स्टेप. दोन दोन, है ना. मग बघा, ब्रिटिश पहिली स्टेप करूयात. STEP step, STEP step. याच्या पहिली स्टेप उलट बनवायचं. आरशातील प्रतिमेचं कामच ते आहे, उलट करा. H S I HSI T I R B.
आता दुसरी स्टेप काय? ही आन्सराची स्टेप असेल, उत्तर असेल. दुसरी स्टेप हे पहिलं उत्तर नाही रे, दुसरी स्टेप उत्तर असेल. दुसरी स्टेप उलट बनवायचं, उलट जयेश भाऊ. आता ह्या अक्षरांचं हे जे काही लेटर आहेत ह्यांची आरशातली प्रतिमा म्हणजे डावीकडचं उजवीकडे करा. एचचं जशाला तसंच राहील, एच जशाला तसंच राहील, एस उलट एस होईल असं. ठीक आहे. I same to same, T same to same, I same to same, T same to same, double I same to same. ठीक आहे. आर उलट म्हणजे उजवीकडे बघायले तर डावीकडे बघल, बी उजवीकडे आहे तर डावीकडे बघल. आलं ते उत्तर. दुसरी स्टेप म्हणजे उत्तर आलं. दुसरी स्टेप म्हणजे काय आलं? उत्तर. कोण सांगते? एक मध्ये एका बघा एच उलट एस, व्यवस्थित बघायचं बरं, चुकू शकते एखाद्या वेळेस, एवढ्या भानगडीत चुकू शकते. गाळणी पद्धत वापरा. इथे एस सेम टू सेम आहे, इथं टी उलट झालंय, टी सरळ आहे तर खाली मुंडकं केले त्यानं, कटलं. इथं बी टीचं खाली मुंडकं झाले, टी सेम टू सेम होईल. ठीक आहे. एच उलट S I T I R B, PT number 1, उपीट ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 1. चला 18 शेअर आहे ना रे. आणि हा क्लास, हा युट्यूबचा क्लास सर्व तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, शेअर करा म्हणजेच पाठवा. याच्या दोन स्टेप आहेत आरशातल्या प्रतिमेच्या, काय आहेत? दोन स्टेप आहेत. शेअरची उलट करा, दिसते का इथं? तर दिसत नसतं तर मी इथे लिहितो E R E R A E R E R A E R A H S, E R A E R A H S. ठीक आहे. आणि दुसरी स्टेप, आता पहिली स्टेप उलट करायची करण भाऊ, दुसरी स्टेप त्या लेटरचं अक्षरांचं आरशातली प्रतिमा करा. या अक्षरांची आरशातली प्रतिमा, ई उजवीकडे बघायले तर डावीकडे बघल, ई आर उजवीकडे बघायले तर डावीकडे बघल, ए जशाला तसंच येतं, या खाली मुंडकवरी पाय काय होत नाही, एच बी जशाला तसंच येते आणि एस ची आरशातली प्रतिमा सेम अशी उलटी येते. मग बघा उलटही उलटा, उलटही उलटार, ए एच उलट एस. ओ उलट ई, डबल डबल बघत जा बरं, चुकवितान. उलट ई, उलट R, A H S. हो रहा है, हो रहा है. उलटे आर, हे ए ची पाण्यातली प्रतिमा झाली. विषय खलास. इथं उलट ई आर ए. अरे, 1 आणि 3 मध्ये काय फरक आहे? 1 आणि 3 मध्ये काय फरक आहे? सेमच दिसत का रे? उलट ई, उलट आर, उलट ई, उलट आर, उलट ई, उलट R, A H S, same to same आहे तर सेम टू सेम आहेत, काहीच फरक दिसत नाही. 1 पण आहे आणि 3 पण आहे. हे कटलं म्हणजे 1 आणि 3 थोडस प्रिंट मिस्टेक झाली असेल त्यांची काही. ठीक आहे. हा, थांबा थांबा, अजून त्यांनी काय केलं माहितीये का? थांबा थांबा, हे उजवीकडचं आहे ना, हे जाड आहे, उजवीकडचं जाड दिले. असं काही नाही, असं काही नसतंय. ठीक आहे, असं काही नसतंय. याच दोन्हीकडून सेम असते, दोन्हीकडून बी सेमच असते. ठीक आहे, 1 आणि 3. चला सांगा, 19 20, 19 काय येईल उत्तर? ठीक आहे, ठीक आहे. 19 काय येते? 2 स्टेप येतात. Y B B A L F. पहिली स्टेप केली, उलट लिहिलं, काय केलं नाही. Y B B A, Y B B A L F, उलट लिहिलं. Y B B A L F, Y B B A L F उलट केलं, Y B B A L F उलट केलं. ह्याच्या आरशातील प्रतिमा वाय ला वायच येते. बी बी उलटी करा, हे ना रे, बी बी ला उलट केलं, ए जशाला तसं, एल उलट करा, हे ना. L for lunch, lunch किती वाजता? 12 वाजता, हे ना रे. आपण ते अक्षर शिकले, एल फॉर लंच, लंचचा टाइम दुपारी 12. ABCD मध्ये एल किती नंबरला आहे? 12 नंबरला आहे बुद्धिमत्तेमध्ये, हे ना रे. स्कॉलरशिपला L for lunch time, L for lunch time. आणि लंच टाइम किती वाजता असते? दुपारी 12 वाजता असते. मग एलचा नंबर ABCD मध्ये बघा किती, 12 आहे. लंच टाइम 12. एल उलट करा, ठीक आहे. एल तिकडे बघायचं, इकडे बघ करा. एफ पण उजवीकडे बघायचं, डावीकडे करा. ठीक आहे. मग असं उत्तर कशात आहे? Y B B A L F L right आहे. Y B B B B same to same आहे इथं, बी बी विषय खलास. ए ची खाली मुंडकं वरी पाय झालं एच. ठीक आहे. इथे एल सेम टू सेम आहे. मग काय येते उत्तर? ऑप्शन 1, वाय बी उलट उलट बी. इकडे बघा, बी मध्ये वरचं थोडस छोटं असते, वाक्य लक्षात ठेवा. वरचं थोडासा भाग छोटा असते बी मध्ये, लक्षात ठेवा, आणि खालचा मोठा असते. डबल एकदा लक्षात ठेवा, वरचा भाग थोडा थोडा छोटा असते. Option 1, option number 1, option number 1. बी मध्ये वरचा भाग थोडा छोटा असते हो. आता 20 नंबर बघा भाऊ, याच्या बी 2 स्टेप करा. याच्या किती स्टेप करा? 2 स्टेप करा. लास्ट आहे 20 नंबर है ना. 2 स्टेप करा. पहिल्यांदा उलट करा, ई एम बघा, E M O इमो, E M O इमो, S S इमोस, I L काय नाव आहे लेकी, इमोशील है ना, इमोशील इमोशील. उलट केलं. आता शेतचे प्रत्येक अक्षराची आरशातील प्रतिमा करा. प्रत्येक अक्षराला डावीकडचं उजवीकडे करा, उजवीकडचं डावीकडे करा. ही उजवीकडे बघायले तर मायाकडे बघन है ना, इकडं उजवीकडे बघायले तर मायाकडे बघन, डावीकडे. एम जशाला तसंच होईल. खालच त्याचं खाली तोंड आहे तर खालीच राहील, खालचं वरी होणार नाही, पाण्यातील होणार नाही भाऊ. खाली तोंड आहे तर खालीच राहील, ओ जशाला तसं राहील. त्याची आरशातील प्रतिमा डबल एस ची, डबल एस ची आरशातील प्रतिमा अशी उलटे उलटे एस होता. आय जशाला तसंच राहील. एल ची, एलचं तोंड असं खाली आहे उजवीकडे, तर हे एलचं तोंड खालीच राहील, फक्त डावीकडे होईल. मग असा पर्याय कशात आहे बघा, तुम्ही सांगा, असा पर्याय कशात आहे? ई एम बघा इथं आता गाळणी पद्धत वापरा. डबल एस आले इथं, हे कटला, double S same to same आले, आरशातील प्रतिमा नाही झाली डबल एस ची. इथं एम च डब्ल्यू झाले बघा, खाली मुंडकं वरी पाय होत नाही. आरशातल्या प्रतिमेत फक्त डावीकडचं उजवीकडे होणार. ठीक आहे. अजून काय? एल सेम टू सेम आहे इथं, एल सेम टू सेम आहे. ऑप्शन नंबर 3 राईट आहे. ऑप्शन नंबर 3 हेच नाही, हे बी नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 कळलं का नाही रे?
तर भाऊ असे आपले हे ना गेस पेपर हा दुसरा होता आरशातल्या प्रतिमेचा. ठीक आहे. तर हा पेपर, हे प्रश्न सगळ्यांना समजले असतील अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो आणि आजच्या दिवशी इथंच थांबतो. भेटूया नंतरच्या तासिकेमध्ये, नंतरच्या बॅचमध्ये. तुर्तास सगळ्यांना bye bye, good bye, good bye. ठीक. आरशातील प्रतिमा.